खरं सांगू का, माझी आणि अमृताची नीट ओळख नव्हती, ती या कार्यक्रमामुळे झाली. ते असे उत्तर देतात की त्याच्यावरती आपल्याला काही सुचत नाही, किंवा ते असे काहीतरी प्रश्न विचारतात की त्याची उत्तर आपल्याकडे नसतातच. लिखाण पण नाही, निवेदन पण नाही, तुला यावेळेस परीक्षक व्हायचंय, तर मला ते नको होतं. एकतर मी कुठल्याच हिरोईनला एवढं जवळून कधी पाहिलं नाहीये, कारण मला कधी अशा हिरोईनच मिळालेल्या नाहीयेत. कितीतरी गोष्टी झी मराठीनेच दिल्यात, यात काहीच वाद नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लाईट्स कॅमेरा आणि ड्रामा असं म्हणतच drama juniors हा नवीन शो प्रेक्षकांच्या भेटीस येतं आणि माझ्यासोबत संकर्षण आहे जो जज आहे. कसा आहे?
मी छान आहे, मस्त. म्हणजे तू काय म्हणतेस?
एकदम मस्त आहे. का आता जज झालाय, जबाबदारी वाढलेली वाटते की नाही?
हो, खूप वाढल्यासारखी वाटते. एकतर ज्या वयाची ही मुलं आहेत त्या वयाच्या मुलांना परीक्षण करणं आता सोपं राहिलं नाही, कारण त्यांना सगळं येत असतं. त्यांना मोबाईल माहिती आहे, त्यांना TV माहिती आहे, त्यांना रील्स माहिती आहे, त्यांना व्हिडिओज माहिती आहेत. ते पाठांतर उत्तम करतात, ते वाक्य छान बोलतात, ते ॲक्शन, रिॲक्शन, comedy, सिरियस सगळंच करतात आणि भयंकर आहेत बाबा. हे फार पुढचे पोरं आहेत आणि मजा येते यांना बघायला. स्टाईलाइज काम पण छान करतात, नॅचरली पण काम करतात, ऐतिहासिक पण करतात. खूप मस्त मस्त ॲक्ट पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे जबाबदारी आहेच की नाही, मजा वाटते पण छान वाटतं.
या सगळ्यांसोबत ते तुमची बोलतीही बंद करतात.
बोलती तू आत्ता पाहिला असशील, ते असे उत्तर देतात की त्याच्यावरती आपल्याला काही सुचत नाही, किंवा ते असे काहीतरी प्रश्न विचारतात की त्याची उत्तर आपल्याकडे नसतातच. पण ठीक आहे, मला असं वाटतं की त्याच्यात मज्जा आहे, कारण आत्ताची मुलं कसा विचार करतायत हे अगदी मी घरातून पाहतोय. तर त्याच्यामुळे आणि त्यांच्याकडनं बघ ना, आता ते पण छोटे छोटे काय काय हातात प्रॉपर्टी घेऊन त्याची वापर वेगळा करतात, धिंगाणा करतात, विसरतात, पडतात, रडतात, त्यांचा मूड सांभाळत काम करतात. हे पाहायला फार मजा येते.
जसं तू बोलला आता घरातनच ह्याची सुरुवात आहे, तर त्यांची किती आठवण येते दोघांची? त्यांना घेऊन यायचा विचार आहे की नाही इकडे?
मी एक दिवस त्यांना सेटवरती घेऊन आलो होतो. ते अख्ख्या स्टेजवर फिरले, सगळ्या लाईट्सना वगैरे हात लावला, धिंगाणा केला, स्टेजवरती लोळले, या खुर्चीवरती बसले, ह्या बाउलमधले चॉकलेट त्याला खूप आवडले, मग तो बझरचा लाईट त्याला खूप आवडला, मुलीलाही माझ्या आणि त्याला. तर त्याच्यामुळे त्यांना खूप आनंद होतो. आणि मी एकदा रोज नाही आणत, पण कधीतरी एखाद्या वेळेस घेऊन येतो त्यांना. सेट.
ते किती ड्रामेबाज आहेत.
प्रचंड कंप्लीट बाबावर गेलेत, म्हणजे धिंगाणा करतात आणि मी त्या गावचाच नाहीये असं वागतात. त्याच्यामुळे त्यांनाही घरी हँडल करताना एक वेगळी एनर्जी लागते.
असं विचारायचं होतं की सोशल मीडियावर तू एक पोस्ट केलेली की आता तू बोलतोस मजा येते, पण तुला हे करायचं नव्हतं की बा झीमधनं कॉल आला आणि तू नाही बोललास, तर ते नाही का होतं आणि नाहीचं ते हा कसं झालं?
अगं मला एकतर कॉल आल्यावर आधी असं वाटलं की आपल्याला निवेदनासाठी बोलवलंय, तर ते म्हणाले नाही, जरा वेगळी जबाबदारी आहे. तर मला वाटलं निवेदना बरोबर लिखाण पण आहे की काय. म्हणलं अरे वा, लिखाण पण करायचंय की काय. तर ते म्हणाले नाही, लिखाण पण नाही, निवेदन पण नाही, तुला यावेळेस परीक्षक व्हायचंय. तर मला ते नको होतं, कारण काय की मला असं वाटलं की आपल्याला एक खुर्ची आणि आपण कुणाला तरी चूक बरोबर सांगणार, हे छान आहे, हे वाईट आहे सांगणार. तर मला ते दडपण आलं. म्हटलं नाही नाही, जबाबदारी मला ही नको, अजून माझंच काम चालू आहे, तर ते म्हणाले नाही नाही, जो वयोगट आहे स्पर्धकांचा तो 3 ते 11-12 असा आहे. तर त्यांना एक दादा म्हणून घरातली माणसं आपल्याला ज्या पद्धतीने समजवतात, हे छान आहे, हे अजून छान होऊ शकतं, आपण त्यांना काय वाईट आहे हे नाही सांगत, आहे ते छान किती छान होऊ शकतं या प्रवासावरती नेतो. तर तसं तुला दादा म्हणून बोलायचंय, तर मग मला ही भूमिका पटली, त्यांनी जबाबदारी दिली आणि मग मी इथे हो म्हणालो.
आणि झीने संधी दिली तर किती आठवणी ते ताज्या होत आहेत.
रोज झी माझ्या आयुष्यात 2008 पासून आहे. झी मराठीनीच मला अकाउंटला बँक बॅलन्स दिलं, माझं घर दिलं, झी मराठीने नाव दिलं, वेगवेगळ्या मालिका दिल्या. माझी या प्रियाला प्रीत कळेना, आभा सहा, मला सासू हवी, माझी तुझी रेशीम गाठ, राम राम महाराष्ट्र, आम्ही सारे खवय्ये, किचन कलाकार, महाराष्ट्राची किचन क्वीन, झी मराठी, कितीतरी गोष्टी झी मराठीनेच दिल्यात, यात काहीच वाद नाही. आणि हाही कार्यक्रम झी मराठीने दिला, त्याच्यामुळे झी रोजच्या आयुष्याचा भाग आहे.
कॉम्प्लिमेंट कोणती तुझी स्पेशल असणार आहे का, जी पोरांचा ऍक्ट आवडल्यावर तीच कॉम्प्लिमेंट ऐकायला?
कॉम्प्लिमेंट अशी नाही, पण मी नेहमी एपिसोड सुरू करताना देव आपण नाही का गणपती बाप्पा मोरया म्हणतो, तर मी म्हणतो पांडुरंगा गणपती बाप्पा श्रीरामा, जोरदार होऊ दे आमच्या ज्युनियर्सचा ड्रामा. <laughs> मज्जा येते.
वा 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 वा. आणि आम्ही बघतोय की इथे तुझी बॉन्ड खूप अमृतासोबत जमतोय. अमृता सोशल मीडियावर तुझा पोलखोल करते, आता तू काय तिची पोलखोल करणार असं मी सांगितल्यावर तीन गोष्टी काय सांगशील?
माझं धाडसच नाही तिची पोलखोल करायची, कारण ती एवढी अशी ऑन टोज असते आणि ती सगळ्याच बाबतीमध्ये एकदम नॅचरल आहे आणि छान एनर्जेटिक आहे. ज्या पद्धतीने ती वातावरण ठेवते, मला कम्फर्टेबल करते आणि तिला अनुभवही आहे, तिने याच्या आधी परीक्षण केलेलं आहे, त्याच्यामुळे माझी काही तिची पोलखोल करायची इच्छा नाही आणि माझी टापही नाही, पण ती मात्र मला रोज वेगवेगळ्या पद्धतीने हे असं नाही, हे असं, हे असं नाही असं सांगत असते. मजा येते.
अमृताकडनं रील्स शिकतोय हे ऐकलं आम्ही.
शिकतो म्हणजे ती अगदी पकडून पकडून माझ्याकडून रील्स करून घेते. कालच तिने एक रील माझ्याकडनं करून घेतली जी लोकांना खूप आवडली आणि मला म्हणते बघ हे किती छान झाले, आपण अजून करायला पाहिजे.
आपण बोलतो एक तुमचा शो आहे आणि शोकडे आता प्रेक्षकांचा सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय, कारण की असं बोलतात की स्क्रिप्टेड केला जातोय, तर अशा प्रेक्षकांना काय सांगशील?
नाही नाही, लहान मुलांचा निरागसपणा, त्यांच्यातल्या भावना मारून त्यांच्यावरती खोटेपणाचा कुठलाही मुलामा न देता खरेपणातनं हा रियालिटी शो आम्ही करतोय. त्यांच्यातल्या असलेल्या नॅचरली असलेल्या टॅलेंटल्या नॅचरल पद्धतीने खरेपणाने लोकांसमोर आणायचा आमचा प्रयत्न आहे. इथून बाहेर पडताना त्यांना कुठल्याही पद्धतीने बनचुके बनून आम्हाला पाठवायचं नाहीये. सेलिब म्हणजे नाही का आपण की हे केल्याने असं होतं, इथून बाहेर पडताना त्यांना आम्हाला कुठल्याही पद्धतीने बनचुके बनून पाठवायचं नाहीये. त्यांच्यातली कला आणि कलाकाराची वृद्धी व्हावी या पद्धतीनेच काम करायचंय.
मुलं ही देवाघरचे फुलंच बोलतो, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप असतं.
करेक्ट.
तू काय शिकतोस?
रोज शिकतो बघ काय, आत्ता त्यांच्या वयात त्यांच्याकडे जे धाडस आहे ना ते अजूनही आपल्याकडे नसतं. अजूनही आपल्याला घाबरतो आपण, भीती वाटते, पण ते ज्या बेधडकपणे कामाला भिडतात ना ते फार शिकण्यासारखं आहे.
इथे अमृता तुझ्या बाजूलाच आहे आणि अमृताने त्या इंटरव्ह्यू मध्ये खूप तारीफ केली आहे, तर तू तिला कॉम्प्लिमेंट काय देणार?
खरं सांगू का, माझी आणि अमृताची नीट ओळख नव्हती, ती या कार्यक्रमामुळे झाली. महाराष्ट्राचा सुपरस्टारला ती अँकर होती, मी स्पर्धक होतो. तर तेव्हा काही तेवढं इंटरॅक्शन नाही व्हायचं, फक्त माहिती होतं की ही अमृता खानविलकर आहे, आपण स्पर्धक आहोत. इथे आम्ही आता गेले 4-5 आठवडे भेटतोय. ती एक अत्यंत एनर्जेटिक, पॉझिटिव्ह, फ्रेश मनाने कामाला येणारी, वेळेत कामाला येणारी, सुंदर दिसणारी, नॅचरली सुंदर दिसणारी, नॅचरल बोलणारी, नॅचरल वागणारी आणि खरं खरं राहणारी एक गुणी अभिनेत्री आहे असं माझं म्हणणं आहे. मी तिला ह्याच्या आधी ओळखत नव्हतो, पण ती तिच्या दिसण्यावरती खूप कष्ट घेते, ती तिच्या कामावरती खूप कष्ट घेते, ती तिच्या बोलण्यावरती कष्ट घेते. ती जे खाते, ती जे वागते ते अत्यंत नैसर्गिक असतं. खाते सुद्धा नैसर्गिक आणि वागते सुद्धा. म्हणजे खूप नाही नाही खरंच सांगतो, मी मनापासून सांगतोय, तिच्या डब्यामध्ये कुठलेही अरबट चरबट चिप्स खा, भजे खा, वडेपाव खा, शेवपुऱ्या खा वगैरे असलं काही नाही. नाचणीचा लाडू कधीतरी आणेल, शेंगदाण्या गुळाची चिक्की तरी आणेल, तळलेलं काही नाही.
बेसिकली मी खाणं त्याला खूप खायला घालते म्हणून एवढी सगळी स्तुती करतोय तो.
नाही नाही, खायला घालते म्हणून नाही, पण काय होतं की आपण जनरली नट्यांकडे लांबून पाहतो आणि आपलं आपलं एक मत तयार करतो. एकतर मी कुठल्याच हिरोईनला एवढं जवळून कधी पाहिलं नाहीये, कारण मला कधी अशा हिरोईनच मिळालेल्या नाहीयेत. पण इथे एका हिरोईनला मी पाहतोय, तिचं खाण्यापिण्यावरती एवढं कंट्रोल आहे, शिस्तीत आहे आणि म्हणून ती तशी दिसते. आणि हे करत असताना ती वागतेही, कामातही खूप प्रामाणिक आहे. अमृतामुळे सेटवरती उशीर झालाय असं कधी झालं नाही. एक दोन वेळेला माझ्यामुळे उशीर झालाय, कारण मी कुठून तरी,
मी येते आणि मी इकडे तो अगदी रेडी वगैरे असतो पण तो व्हॅनिटीत असतो. मी खूप शाणी आहे बघा, मी तयार होते आणि मी डायरेक्ट इकडे येते. मग मी म्हणते अरे इकडे कोणीच आलं नाहीये.
पण ती वेळेवर असते आणि मी काही मुद्दाम व्हॅनिटीत नाही थांबत, मी कॉलची वाट पाहतो. पण तिच्याविषयी मला खरंच खूप कौतुक आहे आणि तिच्याकडनं मी आता रील्स बनवणं पण शिकतो आहे. तर हळूहळू
हो, हे तुम्हाला आमची रील आवडली की नाही? हो, ती माझी आयडिया आहे, हो की नाही?
खरंच तिची आयडिया आहे आणि इथेच केली ती, इथेच.
इथेच केली आम्ही ती.
आता तुम्हाला शूटिंगला जायचंय, सो तुम्ही आता अपील काय कराल?
मी एवढंच अपील करेन की संकर्षण आणि माझी मैत्री अशी छान राहू दे आणि आम्ही हा ड्रामा ज्युनियरचा पहिला पर्व करतोय, असे अनेक अनेक पर्व होऊ देत, हो की नाही?
मला पण तीच अपेक्षा आहे आणि आमचा हा कार्यक्रम यशस्वी होऊ दे. कुठलाही कार्यक्रम काही ह्या एका रात्रीत यशस्वी होत नाही, खूप जणांची मेहनत आहे, आमच्या याही लोकांची मेहनत आहे, आमची मेहनत आहे, तर ही लोकांपर्यंत पोहोचावी आणि आम्हाला खूप यश मिळावं. Thank you.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.